Audio Jungle.
आपली निशाणी, आपली निशाणी घड्याळ घड्याळ घड्याळ. धन्यवाद. हे तिन्ही उमेदवार आपल्या पक्षाच्या वतीने एकमताने देण्यात आलेले आहेत. त्यामुळं प्रत्येक उमेदवार आपणच आहोत अशा प्रकारची खुणगाठ बांधून कार्यकर्त्यांनी काम करायचं आणि ते करतील याची शाश्वती आपल्याला सर्वांना या ठिकाणी आहे. धन्यवाद.
सर्वच उपस्थितांना मी विनंती करेन, या ठिकाणी आशिषदादा मोरे एक चांगलं नेतृत्व आपल्या पक्षाला बळकटी देण्यासाठी आपल्याला लाभलेले आहेत. तर
कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असणारे राष्ट्रवादीच्या प्रदेश सचिवपदी ज्यांची नुकतीच नियो-, नियुक्ती झाली आणि त्याचप्रमाणे प्रकल्पग्रस्त जे आहेत, कोयना प्रकल्पग्रस्त, त्यांचं गेली अनेक वर्ष ते सातत्याने काम करतात. त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी साठी केलं की सर्व मंडळी आपल्या या गणामध्ये आज उपस्थित झाले, त्याच्या नावाचा उल्लेख करणं आपल्याला आवश्यक आहे. यानंतर आपलं कंटिन्यू.
वाडा तालुक्याच्या वतीने, पालघर जिल्ह्याच्या वतीने सन्माननीय आशिषदादा मोरे साहेब यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. वाडा तालुक्याच्या वतीने, पालघर जिल्ह्याच्या वतीने त्यांचं आभार, अभिनंदन व्यक्त करतो. एक चांगलं असं एक नेतृत्व आपल्याला पक्षाने पालघर जिल्ह्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. खरोखर हा आनंदाचा क्षण आहे आणि त्यांची पहिली बैठक आहे. त्याच्यानंतर कासकर, कासकर नंतर बालिवली, बालिवली नंतर दापड, दापड नंतर टाळी, असे एकूण पंधरा बूथ असलेला हा पंचायत समिती गण आहे. या गणातील लोकांनी आम्हाला मागच्या तरी संयम पाहिजे. ज्या लोकांना आपण निवडून दिलं, माझ्या मागच्या एकोणीसला ज्या लोकांना आपण उमेदवाऱ्या दिल्या, रघुनाथ माळी हे पक्षाशी प्रामाणिक राहिले, आज पण ते प्रामाणिक आहेत, प्रामाणिक काम करतात. आज त्यांनी कुठल्याही प्रकारचा हट्ट धरला नाही का जिल्हा परिषदची सीट पुरुष ओबीसी पडली तर बाबा भाऊ माझा विचार करा.
काम करता येईल तेवढं मी नक्की काम करेन आणि सगळ्यांशी प्रेमाने तर वागेन. सगळ्यांच्या समस्या आहेत माझ्या परीने जेवढं मला काम करता येईल तेवढं मी काम करण्याचा प्रयत्न करेन. आणि इथं जे काय वरिष्ठ आहेत त्यांनी जर माझ्याकडून काही चुका झाल्या, काही काम झालं नाही, त्यांनी मला अवश्य सांगावं का असं काम करावं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने माझे माझे जेवढं चांगलं काम होईल तेवढं मी करण्याचा नक्की प्रयत्न.
ज्येष्ठ असतील, पहिल्यांदा ज्येष्ठांचा सन्मान केला पाहिजे. लक्षात आलं? आपण काय करतो, आपल्याला कार्यकर्ता मी नवीन झालो, सध्या मी जरी झालो, मला पद भेटलं, पण आपल्याला ज्येष्ठांनी मोठं केलंय हे कधी विसरायचं नाही. लक्षात घ्या.
ज्येष्ठ कार्यकर्ता हा तळागाळातला कार्यकर्ता आहे, लक्षात घ्या. त्यांनी आत्ताची पिढी नवीन असेल, मी आहे त्याच्यामध्ये, आपण ज्येष्ठांनी जे परिश्रम केले ते खात खात काळग्यातून केलेले आहेत, हे आपण समजलं पाहिजे. पक्ष वाढवला आहे, पक्षाचे काम केलेलं आहे, त्यांना पहिल्यांदा तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे.
बघितलं नुकतंच निवडणूक आयोगाकडून वाडा नगरपंचायतच्या निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत आणि त्यामध्ये वाडा तालुक्यामध्ये येणारी महत्त्वपूर्ण अशी वाडा नगरपंचायत आहे आणि त्याची सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी तयारी सुरू केलेली आहे. आमचे सर्व मान्यवर आहेत, वाडा तालुक्यातील पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून वरिष्ठांपर्यंत आम्ही आमची भावना पोचे पोचवलेली आहे. या अगोदर वाडा नगरपंचायतमध्ये एकत्र राष्ट्रवादी असताना एक उमेदवार जो होता तो निवडून आला होता आणि आता सध्या तरी राष्ट्रवादीचं खातं जे आहे ते पूर्णपणे मोकळं आहे आणि यानंतर आता राष्ट्रवादीच्या माध्यमातून जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा, जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा प्रयत्न आमचा असेल आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू आहे. साधारण दहा ते बारा ठिकाणी आम्हाला आज उमेदवारांची जी यादी आहे ती आमच्याकडे तयार झालेली आहे. त्या माध्यमातून जास्तीत जास्त उमेदवार आम्ही तयार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी वाडा नगरपंचायतमध्ये असेल. नगराध्यक्षासाठी दोन उमेदवार आमच्या संपर्कात आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही आता येत्या दहा तारखेला नामनिर्देशन पत्र भरण्याची जी आहे ती सुरुवात होणार आहे. ती आम्ही ज्या उमेदवार जे इच्छुक आहेत त्यांचे फॉर्म भरण्याची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. आणि जो विषय आहे युती किंवा आघाडीचा, आमच्या वरिष्ठांपर्यंत आमच्या भावना आम्ही पोहोचवलेल्या आहेत आणि त्यानंतर वरिष्ठांकडून ज्या पद्धतीच्या सूचना येतील त्या पद्धतीने आम्ही भविष्यात काम करणार आहोत. जर युती झाली किंवा नाही झाली, जर युती झाली नाही तर स्वबळावर या ठिकाणी लढण्याची आम्ही तयारी सुरू केलेली आहे.
आताच वाडा नगर पंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकांची आचारसंहिता लागू झालेली आहे. प्रथमदर्शी आम्ही आज वाडा तालुक्यातील आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज बैठक नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या धर्तीवरती घेतली. आणि मुळात जे आमचे नेते, पक्षाचे ज्येष्ठ नेते अजितदादा पवार, तटकरे साहेब आणि या मतदारसंघाचे आमदार धर्मवीरजी दरोडा साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही आमच्या पक्ष संघटना वाढीचा प्रामाणिक काम करतो. ज्या पद्धतीने आमचा पक्ष राज्यभरात काम करतो, ज्या योजना राबवत त्या योजना आम्ही महायुती सरकारच्या आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. आम्ही आमच्या वाडा नगर परिषदेमध्ये हे आमच्याकडे इच्छुक उमेदवारांची खूप मोठी आता गर्दी वाढायला लागलेली आहे. बारा उमेदवार आमचे निश्चित झालेले आहेत आणि येत्या काळामध्ये अनेक लोक आमच्याकडे प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. त्याची यादी आम्ही वरिष्ठांना पाठवलेली आहे. त्याच्यावरती वरिष्ठ आम्हाला आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेणार आहोत. पण परंतु आम्ही सर्वप्रथम महायुतीला प्राधान्य देणार आहोत. महायुतीमधला आम्ही जरी जरी सर्वात लहान भाऊ असलो तरी पण आमची पण वाडा शहरामध्ये बऱ्यापैकी ताकद आहे आणि कुणाला नाकारता येणार नाही, म्हणून आम्ही प्रथम प्राधान्य त्यांना दिलेलं आहे. आणि जर महायुतीने जर आमचा आम्हाला जर कुठल्या विश्वासात घेतला नाही तर निवडणुका कशा लढायच्या ह्या आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि त्या पद्धतीने सुद्धा आम्ही निवडणूक लढू आणि नक्की जिंकू असा आम्हाला विश्वास आहे.